घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या महामानवांनी स्वराज्य आपल्या खांद्यावरती पेलून समज महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलं, असे राजे शंभूच्या आवडत्या नेत्या डॉक्टर मिनलताई खतगावकर, त्याचबरोबर सुरेश पाटील खंडगावकर, दत्ताहरी पाटील आणि संबंध व्यासपीठ. मित्रांनो, दोन हजार चौदा मध्ये वादळ आलं आणि त्या वादळामध्ये सत्तर वर्षाची काँग्रेस वाहून गेली. त्यानंतर या देशामध्ये मोदी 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 हा नारा फक्त तुम्हाला आम्हाला ऐकायला मिळत आहे. घर में घुसकर मारा है और कब्र तेरी खोदी है. अरे घर में घुसकर मारा है, कब्र तेरी खोदी है, दिल्ली के गद्दी पे बैठा ये बाप तुम्हारा मोदी है, असं सांगणारा फक्त पंतप्रधान या देशाचा नरेंद्रजी मोदी आहे. आणि या मोदींचे विचार, या भाजपांची संकल्पना आणि या रथाची संकल्पना आपल्या मनामध्ये घेऊन सबंध मतदारसंघामध्ये दौरा करत असताना आमच्या मिनलताई आज सकाळच्या पहाटेच्या सहा पासून तर रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत ही रणरागिणी झोपत नाही आहे. हे कोणासाठी? एवढी पायपीट ही कशासाठी? ज्या गावात आपण राहतो तो गाव कसा आहे, ज्या गल्लीत आपण राहतो ती गल्ली कशी आहे, ज्या राज्यात आपण राहतो तो राज्य कसा आहे, ज्या तालुक्यात आपण राहतो तो तालुका कसा आहे, हे जर आपल्याला माहित नसेल तर तुमच्या आमच्या जगण्याला अर्थ नाहीये. कारण भास्कररावजी पाटील खतगावकरांच्या घरामध्ये मनोरकर साहेबांनी सांगितलं की लक्ष्मीला जन्म घेतलेला आहे. गरीबातला गरीब असेल आणि श्रीमंतातला श्रीमंत जरी असेल तर आपल्या घरावर आपण लिहितावर दोन्ही बाजूनी चौकटीच्या लिहून ठेवतो शुभ आणि लाभ. याचं कारणच आहे की घरामध्ये लक्ष्मी नांदावी. आणि जर तुम्हाला येत्या विधानसभेमध्ये, येत्या लोकसभेमध्ये जर तुम्हाला लक्ष्मी नांदायची असेल तर भाजप आणि भाजपाच्याच मागे तुम्हाला उभा राहावं लागणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. भाजपांचं कमळ हे कमळ आणि कमळ हेच निशाणी घेऊन या लोकसभेमध्ये आता निवडणुका होणार आहेत. भास्करराव पाटलांचं कार्य मोठं आहे. माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्याची सुद्धा स्तुती करणं म्हणजे खूप मा-, खूप माझं लहानपण होईल. कारण गेल्या तीस ते चाळीस वर्षामध्ये साहेबांच्या कार्यांची अगणित अशी कामं आहेत आणि तोच वसा पुढे आपल्या खांद्यावर घेऊन मिनलताईजी खतगावकर या आपल्या मतदारसंघामध्ये फिरत आहेत. इथे जनता खूप जमलेली आहे. इथल्या एका प्रस्ताविकाचं पहिलं म्हणणं होतं की बितनाळ ह्या गावाचं राजकारण दादा म्हणजे दहा बारा गावचं राजकारण फिरतं इथून सुरू झाल्यानंतर तुमचं आमचं शंभर टक्के जमते. आमच्याही मांजरममध्ये सुरू झालं वारं या तिन्ही तालुक्यात पसरतं आणि ते आमदार होते, त्यामुळे तुमचा आमचा काही प्रश्न अवघड नाही, तुमचा आमचं शंभर टक्के जुळते.
आठ आठ मजा आठ आठ हजार मताची लीड देऊन आम्ही तिकडल्यांना निवडून दिलंय. यावेळेसही आपल्याला लोकसभा प्रथम आहे, लोकसभा झाल्यानंतर विधानसभा आहे, या दोन्ही वेळेसही आपल्याला फक्त भाजपाच्याच पाठीमागे उभा राहायचं आहे. त्याचं कारण हे आहे मित्रांनो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत जनसामान्यांसाठी काम करणारा नेता जर असेल तर केवळ फक्त मोदी. तुमच्या आमच्या प्रश्नांची जाण असणारा नेता असेल तर केवळ मोदी. म्हणूनच दोन हजार चौदा मध्ये अख्खा देश हा भाजपमय होऊन गेला. अख्ख्या बारा दिवसामध्ये बेचाळीस जवान मेल्यानंतर आतापर्यंत कोण्या पंतप्रधानाला असा भयानक निर्णय घेऊन वायुसेना आपली तिथे पाठवून गावामध्ये कोणी आल्यानंतर त्याला चटकन. घरातली पत्नी ही रणरागिणी होती. दिवसभर जरी काम कष्ट काबाड कष्ट करत असले तरी आपलं घर अगदी संसार हा आपला डोक्यावरती घेऊन, आपल्या नवऱ्याला डोक्यावरती घेऊन काम करणारी ती स्त्री होती. ती स्त्री कंटाळली होती. काम कुठलंच नसताना नवरा रोज एका महाराजाला घेऊन येतो, रोज एका कार्यकर्त्याला घेऊन येतो आणि मला माझं.